मी जेव्हा सर्व्हिसला लागलो नोकरीला, तिथून एकोणीसशे मला वाटतं पंच्याण्णव पासून साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघ संघ आहे, संघटना नाही संघ म्हणजे समाजसेवा म्हणून ही संकल्पना भोसले सरांच्या मनातून साकार झालेली आहे. आणि साने गुरुजींचं जे ब्रीद आहे, जो जोडेल मुलांशी नाते जडेल नाते प्रभूशी तयाचे, ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेला अनुसरून ते अनेक वर्षापासून काम करतात. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून मला वाटतं रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आहे आमच्या साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघाच्या वतीने पडघा येथे एकतीस डिसेंबरला हा कार्यक्रम भोसले सरांच्या अथक प्रयत्नांतून होत आहे आतापर्यंत. आणि असे अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम या समाजसेवी शिक्षक संघाच्या वतीनं भोसले सर पार पडतात. आम्ही फक्त त्यांना जसे वारकरी आम्ही जे मागे असतो पंढरीच्या विठोबाच्या, तसं आम्ही त्यांचं सहकार्य म्हणून आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला उभे असतो. परंतु त्यातला विठोबा आहे हे भोसले सर आहेत. अनेक कार्यक्रम पर्यावरणा दिनाच्या दिवशी वृक्षारोपण मला वाटतं आता अनेक चार ते पाच वर्ष झाले असतील आणि असे अनेक कार्यक्रम उपक्रम आहेत. आणि महाराष्ट्र शासनाचा वृक्षमित्र म्हणून हा पुरस्कार आमच्या सामा साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघाला मिळालेला आहे. आदरणीय त्यावेळेचे मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळालेला आहे. असे अनेक गोष्टी, अनेक कथा सांगण्यात आहेत. आणि आमचे आदरणीय भोसले सर आपल्या संकल्पनेतून इथे मांडतीलच. आणि इथे उपस्थित असेल मुकेश गोविंद दामोदरे, सहशिक्षक सरस्वती विद्यालय वाशिम, ते सुद्धा त्यांचं सेशन साधना आणि मनाची सांगड इथे सादर करणार आहेत. व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून कसं जगावं.